ए सावकाश सावकाश ए सावकाश ए.
जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा आपला होळीचा लास्टचा दिवस आहे, तो म्हणजेच आज आपण होम पेटवणार आहोत. तर आमच्याकडे असं आहे की आमच्या दोन आई आहेत, ते म्हणजे खालची आई आणि एक वरची आई. तर आम्ही राहतो वरच्या आईमध्ये. तर ह्यावर्षी आमचं दरवर्षीप्रमाणे एक वर्ष ते लोकं करतात, एक वर्ष आम्ही लोकं करतो. तर यावर्षी त्या लोकांचं आहे, तरीसुद्धा आम्ही जाणार आहोत ते म्हणजेच होम लावण्यासाठी. होम आमच्यामध्ये दोन पोरे असतो, एक पोऱ्या असतो, तो पोऱ्या जाऊन होम लावतो आणि त्यांचा एक पोऱ्या असतो तो सुद्धा होम लावतो. ज्यावेळेला दोघं सोबत येतात त्यावेळेला होम पेटवला जातो. तर आपण पहिलं जाणार आहोत ते म्हणजे आपल्या समाज मंदिराजवळ, म्हणजे पोऱ्या नाचतो तिथे. पोऱ्या नाचल्यानंतर आपण जाणार आहोत ते म्हणजे होम लावायला. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, कारण का व्हिडिओ खूप धमाकेदार असणार आहे. आणि कोकणामध्ये होम आमच्या गावामध्ये होम कसा आहे, किल्लावाडी गावामध्ये आल्यानंतर होम कशा पद्धतीमध्ये पेटवला जातं आणि होम किती मोठा असतो हे तुम्हाला समजणार आहे. तर व्हिडिओमध्ये बनून राहा, चला. तर इकडे बघा आमचा पोरं सुद्धा आता तयार झाले आणि इकडे सर्व मंडळी सुद्धा जमा झाले. तर आता आपण इथे थोडा वेळ नाचवलं आणि जाणार आहोत होम लावण्यासाठी. तर चला, हे बघ.
कोंबड्यानं भांग दिली, धरतीला जाग आली, सूर्याला लाली आली, अमृती गाई वाचे जीवाचा शेताच्या बांधावर, शेताच्या बांधावर कोंबड्यानं भांग दिली, धरतीला जाग आली, सूर्याला लाली आली, अमृती गाई वाचे.
तर मित्रांनो, फायनली आपण आता होळीवरती आलोत आणि होळीवरती आल्यानंतर इकडे होम बघत असाल कशा पद्धतीने सजवलंय. इकडे उभं सीत केलंय, तर पेटवल्यानंतर तुम्हाला सर्व दिसणार आहे. आणि इकडे पब्लिक बघा, इकडे अजून सुद्धा मंडे आले आहेत, सर्व महिला वगैरे इकडे सर्वजण आले. तर खूप मजा येणार आहे व्हिडिओ मध्ये, बनून राहा कारण का व्हिडिओ धमाकेदार आहे. इकडे बघा वाजत आहेत. तर चला भेटूया आपण डायरेक्ट नंतर. इकडे बघा आपल्या होमाची पूजा केली जाते, पूजा होते.
किती वाजता मोबाईलला?
तर मित्रांनो, फायनली आता आपलं होम थोड्या वेळाने लागणार आहे, पण होम होण्याच्या आधी जे फाग बोलले जातात ते आता बोलणार आहे, तिथे बोलण्याला सुरुवात करणार आहेत. तर इकडे बघा असाल पब्लिक बघा किती आहे. हे करेल कोम गेला लवाराच्या घरा, लवार दादाने उदसुदू केला, लवार दादाने उदसुदू केला, त्यो कोम गेला गवळ्याच्या घरा, गवळ दादाने तुफान बनविला, गवळ दादाने तुफान बनविला.
तो कोण गेला सालियाच्या घरा, तो कोण गेला सालियाच्या घरा, सालिया दादाने सुतार मांडिला, सालिया दादाने सुतार मांडिला,
मार.
तो कोण गेला रंगाच्या घरा,
मार.
तो कोण गेला रंगाच्या घरा,
कट करतो तुला.
रंगाड्या दादाने रंग चढविला, रंगाड्या दादाने रंग चढविला,
तो कोम गेला सुताराच्या घरा,
तो कोण गेला सुताराच्या घरा,
तो कोम गेला सुताराच्या.
घरा.
कोम गेला सुताराच्या घरा.
सुतार दादाने पालख्या घडविल्या.
सुतार दादाने पालख्या घडविल्या.
सुतार दादाने पालख्या घडविल्या.
सुतार दादाने पालख्या घडविल्या.
त्या पालखीत कोण देव बसू.
त्या पालखीत कोण देव बस.
त्या पालखीत कोण देव बसू.
त्या पालखीत कोण देव बस.
पुढं पुढं.
पालखी चांचुर्या बस. त्या पालखी चांचुर्या बस.
मीरावती ठस.
सोन्याचं नांग मीरावती ठस.
सोन्याचं नाव बरवा मीरावती ठस.
सोन्याचं नांग बरवा मीरावती ठस.
पालखी कोण देव बस. पालखी कोण देव बस. पालखी कोण देव बस.
त्या पालखी कोण देव बस.
पालखी हरोबा बस.
पालखी हरोबा बस.
तर मित्रांनो फायनली आपले 5 बोलून झालेत. तर आता बघूया, आता इकडे आपला पोरे आहे आणि हे पोऱ्या आपला होम लावणार आहे आता. तर आता आपला होम पेटणार आहे. शिवम पुढे नाही माग.
धावपळ ना करू.
मला
इकडे ए थांबा, कोणी थांब रे, धीर घे ना, तुला काय एवढी काय आहे?
ए तुला चान्स नाही दी. आधी
त्याच्यात
दिला नाही त्या दोघांना पुढे पाठवा. शिवम स्कूल उभो. शिवम ए स्कूल
पकडा किती
काय हिशोब करते. ए पहिला त्या दोघांना जाऊ दे.
नाही करू नको.
त्याला तिकडे ठेवा आणि तुम्ही इकडे या ना, मग ती पुढे ती. पेटलाच नाही, पेटलाच नाही त्यांनी. अरे काय आहे? हे बघ, हे बघ. इवे जा, इवे जा, इवे जा. थांब, ये सावकाश, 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 थांब, थांब, सावकाश, सावकाश. अरे पेटलाच नाही, ए, पेटवा, ए. इकडे इकडे इकडे, पेटला, पेटला.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे वरती कोंबडी आहे, त्या कोंबडीला काढण्यासाठी इकडे बघा, ही पब्लिक बघा, ही पब्लिक बघा फक्त कोंबडीला काढण्यासाठी. अरे करपटला, अरे मेला तो, मेला, मारशील तर पडेल तो, मेला तो.
पडणार आहे साल्या.
मित्रांनो बघा इथे हा जो वरती शीत आहे तो शीत अजून खाली पडत नाही. इकडे खूप प्रयत्न चालू आहेत, लाकड हे इथे लाकडं वगैरे आहेत ते मारतायत, पण काय खाली पडायचं काय नाव घेत नाही, कारण का खूप मजबूत प्रकारामध्ये बसलं इथे. आणि थोड्या वेळाने आता ते पोळल्यानंतर ते खाली येणार आहे 100%. तर इकडे बघा, ही पब्लिक बघा फक्त.
तू पडणार तसाच पडणार.
हे आलाय, अरे अर्धा झालाय, अरे अर्धा झालाय, अरे सावकाश आहे, अरे सावकाश आहे, अरे अर्धा झालाय, अरे अरे हो हो हो, अरे हो, अरे ये ये उठा, ये उठा. अरे वडे थांब, टावेल दे, टावेल दे, टावेल अंदर रे, हे टावेल अंदर रे, भाजल. अरे तू वड वड वड, अरे अडकलाय,
कोंबडी कुठे कोंबडी?
वडे वड, थांबे थांब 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 थांब, बघितली बघितली. अरे अरे भाजला ये, लांब्या भाजला, हे पण ये, हे पण लांब्या भाजला.
अरे हात भाजला, हात भाजला.
अरे ये युगाने साल्या असा पकडू नको, अरे बिना ह्याची पकडू नको युगान, आता नाही समजणार. ने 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 वड वड,
कोंबडी वाली.
ये भाजले रोशन.
ते दगड उचल, हे रोशन, ही दगड उचल जरा. हे बघ इथं दगड आहे.
ए सावकाश सावकाश ए सावकाश ए ए सावकाश ए ए सावकाश. बस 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 उतरा उतरा. ए सावकाश ए ए धाव ए धाव ए.
तर मित्रांनो बघितलं असेल इथे होम मागाशी केवढं पेटवतं आणि आता बघा केवढं झालंय. शीत वगैरे उडून झालंय आमचं. इकडे बघा सर्व पब्लिक वगैरे आहे. बोलली ते बोलली पण कुठून मागच्या वर्षी सारखी नाही बोलतो. इकडे बघा मित्रांनो होमावरून आलो यावर्षी सुद्धा. इकडे बघा,
दरवर्षी
इकडे बघा, इकडे बघा,
आतमध्ये आहे रे ती टाकली.
कोंबडी याच्या आतमध्ये आहे, दिसत पण नाही ती, धूर झाला. इकडे बघा पब्लिक आहे आपली सर्व बसले आता आराम करतायत जरा. कोंबडी पण दमलीत जरा, खूप दमलेत. हा बघ, अरे हो, अरे इकडे सगळं पेटवशी वा.
बघ असं खाऊन का
थांबेच रे साईडला जरासं.
ए निसर्ग
इकडं चिकन खाताय बघा.
ह्याच्यावर घे, तांबे ह्याच्यावर घे, दुसऱ्या ह्याच्यावर घे.
अरे तो निसर्ग बघ हिच्या आईला
ह्याच्यावर काय तो
शिजले नाही आतून वाटतं.
शिजले.
शिजले.
रब्बल होतात पहिल्यापासून.
बोल आता बोल.
आज होळी आहे. आज होळीचा म्हणजे आज आनंदित साजरा केलेला होळी आहे.
हा
आज एकदम सर्व मुलं एकदम उत्साहाने असतात.
हा हा हा
आणि होलीवर आम्ही गेला, होलीवर गेल्यानंतर आम्ही एक हे असतं वार्षिक
हे हा वार्षिक.
पडली.
अरे कोंबडी पडली
उचललं नाही.
खालीच भास तिला चांगला भाजलाय का नाही?
माझी काजरी कर कशाला ठेवा.
आणि ते आमच्या गावाचे सर्व मिलानी मिळून कोंबडी असं एक बांधले होलीच्या हलका असे हे केलेले असतं.
हा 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 हा
ते पळवून घेऊन आले ते लोक.
ओके.
आणि शिमगा म्हटलं म्हणजे ते काय चोराचोरी हे असतं थोडा.
चोरा चोरी असते थोडी.
आता बघूया थोडक्यात आपले.